नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज साधारण 32 वर्षानंतर तळेगाव दाभाडे येथील थोर समाजसेवक नथुबा भेगडे पाटील या शाळेतील माजी विद्यार्थी एकत्र आलेले आहेत. आपण पाहू शकता ईशा हॉटेल या ठिकाणी हा जो कार्यक्रम चाललेला आहे याच्यामध्ये जे शिक्षक होते ते सुद्धा आता उपस्थित आहेत. आपण शिक्षकाकडनं आणि जे त्यावेळेसचे विद्यार्थी होते जे आता माजी झालेले आहेत, त्यांचं वयसुद्धा भरपूर वाढलेलं आहे, परंतु त्यांना एक कुठेतरी ओढ होती की आपण कुठेतरी एक स्नेहसंमेलन घ्यावं ज्याच्यामार्फत विद्यार्थीसुद्धा असो किंवा शिक्षक असो त्यांच्यासोबत आपण थोडासा संवाद साधू आणि ज्या काही भूतकाळातल्या आठवणी आहेत त्या थोड्याशा जागे करूयात.
जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी गती वाढो, भूता परस्परे लढो, मैत्रजीवांचे दुरितांचे निरजाओ, विश्व धर्म सुने पाहो, जो ते वांछिल तो ते लावो, प्राणी जात वर्ष मंडळी, विश्वनिष्ठांची मांदियाळी, अनवर्थ भूमंडळी भेटू चला कल्पतरूचे आव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते अर्णव पीयूषांचे, चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे गावहीन, त्याचे सदा सज्जन, सोयरे होतु, किंबहुना सर्वसुखी, पूर्ण होई लोकी, भजिलो आदिगृही अखंडित, आणि ग्रंथोपजीविले, विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजये ओवाळीजे. एक मने श्री विश्वेश्वराओ, आओ ज्ञान बसाओ, येणे भरे ज्ञानदेवो, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.